ॲक्शन.
नमस्कार, माझं नाव सदाशिव सानप. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9970338370. माझी प्रोफाईल.
ॲक्शन.
काय रे राजू, हा तुझ्या फॅक्टरीत आग लागली माहिती आहे. यावेळेस तुझा लईच वाईट दिवस चालू आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्याकडून कुठलीच अपेक्षा धरू नको. आतापर्यंत लय केलं तुला. वडील आम्ही सगळे नाही नाही म्हणत होतो तरी बायकोचं ऐकून वायली निघाला. तुला फॅक्टरी खोलून दिली, सगळं करून दिलं ना. हा मग काय हे, तुम्हाला झटपट झटपट श्रीमंत व्हायचंय. जुगार काय खेळत्या, मटका काय खेळत्या, पार्ट्या काय करत्या, हा लॉटरी काय खेळता, तुझे मित्र काय, संगत काय तुझी, हे असं होणारच होतं ना. काय म्हणला? खानदान. <laughs> वा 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 वा. अरे जर तुला एवढी खानदानीची जर काळजी असती तर तू असा वागला असता का? हा असा फिरला असता टुकार लोकांमध्ये? अरे आपला आजोबा 1960 साली दुष्काळ पडला शेतात, म्हणून पोट भरायला गावात आला शहरामध्ये. हमाली केली, कष्ट केले, खूप कष्ट केले, खूप पैसा कमावला. आणि आपला बाप त्याचा अभिमान आहे, त्यांनी अजून पैसा कमावला आणि आज एवढी श्रीमंती दिसती सगळी ती त्याच्यामुळे. बाबा तुम्ही ना नेहमी ते लहान आहे राजूचेच बाजू घेता, पण मला ना आता तुमचा निर्णय नाही आवडत. दिलं होतं ना आपण त्याला सगळं, मग तो प्रत्येक वेळेस असं घालून देईल आणि परत वेळेस आपल्याकडे येईल. मला तुमचा निर्णय अजिबात नाही आवडत. तुम्ही एक तर त्याला सांगा की घेतलेले पैसे तू वापस आणून दे, नाही तर आपला आपला हिस्सा घेऊन कायमचा हे तोडून टाक ना संबंध. बाबा हे असं होणारच होतं ना बाबा. तुम्ही त्याला खूप लाडवून ठेवलं होतं, म्हणून एक ना एक दिवस हे घर तुटणारच होतं. जे उद्या तुटणार होतं ते आज तुटलं. आता बघा, तो आता त्याला आपण सगळं सेपरेट पुन्हा दिलं, आता त्याच्यावर जबाबदारी पडल आणि त्याला जाणीव होईल का आपल्याकडून आता त्याला कुठलीच मदत होणार नाही, होईल तो. बाबा तुम्ही असे दुःखी नका ना हो, मग मला लई कसं तरी वाटतं. तुम्ही ते एक काम करा, माझा बी हिस्सा नाही तर त्याला देऊन टाका, पण तुम्ही दुःखी नका हो.
काय, राजूला मुलगा झाला? अरे वा वा वा. मी म्हणलो होतो ना बाबा सगळं चांगलं होईल. पण काय होतं, आपल्याला ना लय घाई होऊन जाते, आपल्याला वाटतं झटपट. अहो पण जेवण सुद्धा थोडं गरम झाल्यावर गार व्हायला थोडा वेळ लागतोच ना. देव देतो, देव जे करतो ते चांगलं करतो. आता तो लागला होता थोडा वाईट संगतीत, पण आता सगळं चांगलं झालं. आपण सगळे जाऊ त्याच्याकडं.